Cambridge डिक्शनरीने आपला Word of the Year 2025 नुकताच घोषित केलाय. पॅरासोशल हा तो नवीन शब्द आहे जो केम्ब्रिजच्या शब्दकोशात यावर्षी जोडला गेलाय. पॅरासोशल या शब्दाचा अर्थ आहे की एखादी व्यक्ती एखाद्या सेलिब्रिटीला किंवा प्रसिद्ध व्यक्तीला ओळखत नाही, पण तरीही तिच्याशी भावनिकरित्या जोडली गेल्याचं तिला जाणवणं. केम्ब्रिजच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार यावर्षी लोकांना सेलिब्रिटी, इन्फ्लुएन्सर, AI chatbots यांच्यासोबत निर्माण होणाऱ्या एकतर्फी म्हणजेच पॅरासोशल संबंधांमध्ये जास्त रस दिसून आला. पॅरासोशल हा शब्द मूळतः 1956 मध्ये टीव्हीवरील लोकांना पाहणाऱ्या प्रेक्षकांच्या पॅरासोशल नात्याचं वर्णन करण्यासाठी तयार केला गेला होता. यावर्षी केम्ब्रिजच्या शब्दकोशात पॅरासोशल या शब्दाबरोबरच अजून 6000 नवीन शब्द जोडले गेलेत, ज्यामध्ये डेलुलू, स्लोप, ट्रेड वाईफ, वायबी यांसारख्या शब्दांचा समावेश आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच फॉलो करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.